नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, एका अशा प्लॉटमध्ये आलो आहोत. यापूर्वी या प्लॉटचं आपण शूटिंग बघितलं होतं की या पंच्याहत्तर गुंठ्यामध्ये ज्या ठिकाणी दोनशे तीस टन ऊस निघाला होता, तर त्या क्षेत्रामध्ये आज तोच ऊस जो खडवा आहे त्या ऊसाच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आपण आलो आहे. तर तेच शेतकरी आज आपल्या समोर उभे आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्याचा हा पाच महिन्याचा खोडवा आहे तर त्याची वाढ वगैरे कसं आहे ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
अं, आज जो हा आपला खोडवा आहे तो जवळजवळ पाच महिन्याचा झाला आहे, तर एकंदरीत केरन टेक्नॉलॉजीचा अं, अनुभव तुमचा कसा आहे तो जरा आमच्या शेतकरी मित्रांना सांगा.
मला पहिलं दोन डोस दिले त्याचे के ओरिकॅनचे, त्याच्यानंतर अं, फवारण्या दोन दिल्या त्या.
हम्म. हम्म. हम्म.
तर मला गेल्या वर्षी लागणीचं पंच्याहत्तर गुंठ्यामध्ये दोनशे तीस टन आवरेज निघाले.
दोनशे तीस टन आहे. हम्म.
आणि आत आता ही खोडव्याची स्थिती पाय आमच्या भागामध्ये पाणी कमी असताना तरी सकट गेल्या वर्षी वापरलेलं आम्हाला आता या वर्षी त्याचा बेनिफिट बऱ्यापैकी भेटला.
बरोबर. म्हणजे आज एवढा कडक उन्हाळा असून सुद्धा किंवा आज पाण्याची परिस्थिती आपण सगळीकडेच बघतोय, सगळीकडे आज पाण्याची अवस्था आहे, तरी सुद्धा जर ऊसाची ग्रीनरी बघितली किंवा पानाची साईज जरी बघितली, पानाची साईज असेल, पानाची थिकनेस असेल किंवा पानाची शिर असेल, ह्या सगळ्या गोष्टी एकदम जबरदस्त या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर धन्यवाद साहेब की तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ असा कंपनीला दिल्याबद्दल आणि तुम्ही ते तुमचे मनोगत व्यक्त केल्याबद्दल कंपनीबद्दल मी तुमचं आभार.